कुंभ राशीच्या नशिबात मोठी उलथापालथ, पायाखालची जमीन सरकणार, अंत आणि प्रारंभ होणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. कुंभ राशी, या राशीचा प्रवास कधीच सरळसोट नसतो. ही राशी म्हणजे परिवर्तनाची प्रतीक, मानवी प्रगतीचा दूत आणि अनेक वेळा एकटा चालणारा पण संपूर्ण विश्वासाठी विचार करणारा योद्धा. कुंभराशीच्या जातकांना नेहमीच समाजाच्या पुढे चालायचं असतं, पण त्याचवेळी त्यांना समाजाने कधीच पूर्णपणे समजून घेतलेलंही नसतं. म्हणूनच त्यांचं जीवन हे एक अज्ञात लढाईसारखं असतं, जिथे प्रत्येक वळणावर काहीतरी नवं उलगडतं. आता 2025च्या उत्तरार्धात कुंभराशीच्या नशिबात एक मोठी उलथापालथ लिहिली गेली आहे. ही केवळ घटना नसून दैवी नियतीने आखलेली पुनर्रचना आहे. हे वर्ष म्हणजे अंत आणि प्रारंभाचा संगम आहे. जुन्या गोष्टी, जुने नातेसंबंध, जुनी व्यवस्था हे सर्व एकामागून एक कोसळणार आहेत आणि त्यांच्या ढिगाऱ्यावरून एक नवं कुंभ उगम पावणार आहे. तुम्ही जिथे तुटता तिथूनच ब्रह्मांड तुमचा नव्यानं निर्माण करतंय. ही वेळ आहे जिथे पायाखालची जमीन खचणार आहे, पण त्याचवेळी तुमच्या अंतरात्म्यातून एक नवा आत्मप्रकाश उगम पावणार आहे. ही उलथापालथ भीतीदायक असेल, कारण ती नेहमीसारखी साधी परीक्षा नाही. ती तुमच्या अंतःकरणातील सर्व नकळत चाललेल्या नाट्यांचा एकाच वेळी उलगडा करणार आहे. पण लक्षात ठेवा, या उलथापालथीचा प्रत्येक अंश, प्रत्येक वेदना, प्रत्येक तोडलेली गोष्ट ही एक ब्रह्मशक्तीची योजना आहे, जी तुम्हाला तुमच्याच आत्मस्वरूपाशी एक करायला आलेली आहे. तुम्ही तयार आहात का या अंताच्या आणि नव्या प्रारंभाच्या संग्रामासाठी? 1. नातेसंबंधांत तुटफूट आणि पुनर्जन्म. कुंभराशीच्या आयुष्यात काही नाती अत्यंत खोलवर रुजलेली असतात, जणू आत्म्याचे ऋणानुबंध. पण 2025मध्ये काही अशा नात्यांचा शेवट होणार आहे, जे अनेक वर्षांपासून तुमचं मन खेचत होते. ही तुटफूट अचानक घडू शकते. फोन बंद होणं, संवाद तुटणं किंवा कोणीतरी कायमचं निघून जाणं. पण त्याचवेळी ब्रह्मशक्ती तुमच्यासाठी नवे आत्मीय नाते तयार करत असते, जे आध्यात्मिक आणि नियतीने बांधलेलं असेल. जुन्या नात्यांमधून मुक्ती मिळताच तुमच्या आत्म्याला एक नवीन शांती आणि प्रकाश मिळणार आहे. 2. घराच्या पायाखालची जमीन हलणार, घरगुती उलथापालथ होणार. कुंभराशीच्या जातकांसाठी घर ही केवळ वास्तू नसते, ती एक भावनिक जागा असते. पण आता हीच जागा अस्थिर होणार आहे. घरातील व्यक्तींशी वाद, गैरसमज किंवा भावनिक अंतर निर्माण होईल. काही जणांना घर विकावं लागेल, भाड्याचं ठिकाण बदलावं लागेल किंवा हक्काचं वाटतं असं घर सोडावं लागेल. पण ही हालचाल तुम्हाला एका नव्या स्थैर्याच्या दिशेने घेऊन जाणार आहे, जिथे स्वतःचं आयुष्य उभं करायचं स्वप्न तुम्ही प्रत्यक्षात आणाल.
3. करिअरमधील अंत, पण त्यातून नवीन दिशा. तुमचं करिअर जिथे स्थिर वाटतंय तिथेच एक मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. नोकरी अचानक संपणं, प्रोजेक्ट फेल होणं, वरिष्ठांशी संघर्ष हे घडू शकतं. पण या ढासळलेल्या इमारतीतून एक नवा स्वतंत्र व्यवसाय, नवीन स्किल किंवा आध्यात्मिक मार्गावर आधारित काम सुरू होईल. ही वेळ आहे तुमच्या खऱ्या कॉलिंगला स्वीकारण्याची. ब्रह्मांड तुमचं जुनं काम तोडून टाकताय, कारण त्याला माहिती आहे की तुमचं खरं स्थान अजून उलगडलं गेलेलं नाही. 4. मृत्यू समान एक अनुभव, पण आत्मजागृतीचा प्रारंभ. एक क्षण असं येईल जिथे तुम्हाला वाटेल सगळं संपलं. मन पूर्णपणे कोसळेल, शरीर थकून जाईल आणि आत्मा गोंधळून जाईल. पण याच काळोखातून एक आत्मजागृतीचा दिवा उगम पावेल. तुम्ही ध्यानाकडे वळाल, एकांतात स्वतःशी संवाद साधाल आणि तिथेच तुमचा नवा जन्म होईल. हीच ब्रह्मज्योतीची सुरुवात असेल. 5. ग्रहस्थितीचा परिणाम. शनी आणि राहूचे महायोग तुमचं आयुष्य हादरवून टाकतील. शनी तुमच्यावर कर्तव्याची परीक्षा घेईल आणि जे खरे आहेत त्यांना अधिक मोठ्या उंचीवर नेईल. राहू तुम्हाला स्वतःच्या भीतींशी सामना करायला भाग पाडेल, पण त्यामुळे तुम्ही अधिक शक्तिशाली व्हाल. या दोघांच्या शक्तीमुळे तुमचा दृष्टिकोन पूर्णपणे बदलणार आहे आणि तुमचं आयुष्य एकदम वेगळ्या मार्गावर वळणार आहे. 6. मनातली भावनिक उलथापालथ. कुंभराशीच्या लोकांचं मन नेहमी खोल, समजूतदार आणि विचारशील असतं. पण आता हे मनच अराजकतेच्या खड्ड्यात जाईल. अतृप्त भावना, जुने आघात, अपराधगंड आणि एकटेपणा हे सर्व उफाळून येतील. पण याच भावनिक गोंधळात स्वतःच्या सत्याला समजून घेण्याची यात्रा सुरू होईल. या यात्रेमुळे तुम्हाला भावनिक शुद्धता मिळेल आणि तुमचं मन शांततेच्या उच्च शिखरावर पोहोचेल. 7. गुप्ता शत्रूंचा नाश, पण आत्मशुद्धीची परीक्षा. कुंभराशीचे लोक अनेक वेळा विश्वास ठेवतात आणि हेच त्यांच्या पाठीमागे वार करणारे बनतात. 2025मध्ये हे गुप्तशत्रू समोर येणार आहेत, त्यांच्या चेहऱ्यावरील मुखवटे गळून पडणार आहेत. पण ही सच्चाई पाहताना तुम्हाला नैतिक बळ, संयम आणि आत्मिक शुद्धता दाखवावी लागेल. यामुळे तुम्ही केवळ वाचणार नाही, तर अधिक परिपक्व, निर्दयी, सत्यप्रिय आणि स्पष्ट वक्ते बनाल. 8. नवीन सुरुवात, नव्या आयुष्याचा पहिला किरण. हे सगळं झाल्यानंतर जसं एखादं वादळ जातं तसं आकाश एकदम शांत होईल. त्याच शांततेतून एक नवीन विचार, नवं आयुष्य किंवा नवा मार्ग समोर येईल. काहींना विदेशात जाण्याची संधी मिळेल, काहींना आध्यात्मिक गुरु भेटतील, काहींना आत्मसाक्षात्कार होईल. ही अशी एक सुरुवात असेल जिथे तुम्ही जुने राहणार नाहीत आणि हे नवे तुम्हीच तुमचं खरं स्वरूप असणार आहे.
खास मार्गदर्शन आणि उपाय. 2025 मधील ही उलथापालथ केवळ बाह्य घडामोडींवर आधारित नाही, ती तुमच्या आत्म्याच्या अंतरंगात घडणारी पुनर्रचना आहे. त्यामुळे फक्त उपाय करून सुटका मिळणार नाही, तर मन, आत्मा आणि कर्म या तिन्हींचं शुद्धीकरण आवश्यक आहे. हे उपाय तुमचं संरक्षण करतील, तुमच्या आत्मिक शक्तीला जागृत करतील आणि ब्रह्मदेवांच्या योजनेत सामील होण्यासाठी तुम्हाला योग्य बनवतील. 1. दर शनिवारी हनुमान चालिसाचा 11 वेळा जाप करा. हनुमानजी हे केवळ शक्तीचे प्रतीक नाहीत, तर शनीच्या क्रूर दृष्टिकोनाला नियंत्रित करणारी दिव्य ऊर्जा आहेत. शनीच्या साडेसातीच्या शेवटच्या टप्प्यात हनुमान चासनाचंच आशीर्वादच तुम्हाला संरक्षण देऊ शकतं. प्रत्येक शनिवारी सकाळी 11 वेळा हनुमान चालिसा म्हणणं प्लस रात्री एक लिंबू हनुमान मंदिरात अर्पण करणं हे नकारात्मक ऊर्जेपासून रक्षा करेल. 2. काळी तीळ, लोखंड आणि तेल यांचा उपाय शनिवारी करा. काळे तीळ म्हणजे मनाचं शुद्धीकरण. लोखंड म्हणजे शनीचं प्रतीक. शनिवारच्या दिवशी लोखंडी भांड्यात काळे तीळ, थोडंसं तेल आणि काही नाणं घालून ते एखाद्या गरजू व्यक्तीस दान करा. यामुळे तुमच्या जीवनातील कर्मांचे बोज कमी होतील आणि तुम्हाला आध्यात्मिक प्रगतीचा आस्था दिसेल. 3. गुरुचा मार्ग शोधा, आत्मदिशा सापडेल. कुंभराशीच्या जातकांचं जीवनच इतकं गुंतागुंतीचं असतं की त्यांना आध्यात्मिक गुरुची दिशा फार गरजेची असते. तुमच्या आयुष्यात कोणी गुरु व्यक्ती, ज्येष्ठ आध्यात्मिक किंवा शास्त्रीय मार्गदर्शक असेल तर त्यांना भेटा, सल्ला घ्या. ज्येष्ठ गुरूंना पाय धरून आशीर्वाद घ्या. हे तुम्हाला भविष्याच्या अनिश्चिततेत मार्ग दाखवतील. 4. दररोज तुळशीला नमस्कार करा आणि एक नामजप ठरवा. तुळशी ही घरातील नकारात्मकतेचं शुद्धीकरण करणारी दिव्य वनस्पती आहे. रोज सकाळी तुळशीला पाणी घालून तिच्या समोर बसून एखादा मंत्र किंवा जप ठरवा. उदाहरणार्थ, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम गं गणपते नमः, ओम नमः शिवाय. हे जप तुमच्या मनातील गोंधळ, अस्थिरता आणि भय याला शांत करतात. 5. स्वप्न लिहा, आत्मशोधासाठी डायरी ठेवा. ब्रह्मदेव या काळात स्वप्नांमधून संकेत देतात. दररोज सकाळी उठल्यावर लगेच रात्रीचे स्वप्न लिहा. हळूहळू त्यातमधून एक गूढ संदेश उलगडत जाईल. यामुळे तुम्हाला समजेल की या उलथापालथीचा उद्देश फक्त शिक्षा नाही, तो आत्मबोध आहे. 6. एखादे शिवमंत्र पवित्र मंत्र म्हणून अंगीकारा. शिव म्हणजे अंत आणि प्रारंभाचे दैवत. कुंभराशीच्या या काळासाठी सर्वात योग्य. दररोज संध्याकाळी 108 वेळा ओम नमः शिवाय मंत्राचा जाप करा. यामुळे भीती, असुरक्षितता आणि भूतकाळाचे ओझे कमी होईल. शिव म्हणजे शून्यता आणि शांती. 7. काळ्या रंगाच्या गोष्टी वापरायला थोडा ब्रेक द्या. शक्य असेल तेव्हा काळ्या रंगाचे कपडे, बूट, बॅग इत्यादी टाळा, कारण हे शनीचा भार अधिक वाढवू शकतात. याऐवजी निळा, पांढरा किंवा केशरी रंग वापरणं अधिक पॉझिटिव्ह ऊर्जेसाठी उपयुक्त आहे.
8. ब्रह्ममुहूर्त जागवण्याचा संकल्प करा. दररोज पहाटे 4 ते 6 वाजेच्या दरम्यान एक शांत वेळ स्वतःसाठी राखून ठेवा. याचवेळी देव आणि ब्रह्मशक्तीचे संकेत अधिक स्पष्ट मिळतात. ध्यान, श्वसन किंवा एखादे शांत स्तोत्र ऐका आणि रोज 15 ते 30 मिनिटाचा हा वेळ तुमच्या पूर्ण आयुष्याची दिशा बदलवू शकतो. एक अंतिम आणि विशेष मंत्र, ओम ऐम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्च. हे मंत्र नकारात्मकतेपासून संरक्षण करतो, शत्रूंपासून वाचवतो आणि आत्मविश्वास जागवतो. दररोज 11 वेळा हे मंत्र उच्चारत असताना स्वतःची कल्पना करा, प्रकाशात झाकलेला एक बलवान आत्मस्वरूप. कुंभराशीसाठी 2025 हे वर्ष म्हणजे एक दैवी पुनर्रचनेचा काळ आहे. जीवनाच्या अनेक पातळ्यांवर एकाच वेळी खच, कोसळ, वेदना आणि गूढ घडामोडी घडताना दिसतील. नातेसंबंध संपतील, घरातील स्थिती ढासळेल, आर्थिक अस्थिरता भेडसावेल आणि मन स्वतःला हरवून बसेल. पण हे सर्व काही तुमच्या अंतनवस नवे आत्मप्रकाशाचा प्रारंभ आहे. हे विसरू नका, जेव्हा जीवन सगळं तोडून टाकते तेव्हा ब्रह्मांड तुमच्यातील खरं मी शोधते. ही उलथापलत तुमचे जीवन संपवायला आलेली नाही, तर ते परिपक्व, तेजस्वी आणि आत्मसाक्षात्कारी करण्यासाठी आहे. तुमच्यावर एक गूढ योजना कार्यरत आहे, जिचा आरंभ तुमच्या वेदनेत आणि निष्पत्ती तुमच्या विजयात आहे. या काळात शत्रूंचे खरे रूप समोर येईल, पण त्याचबरोबर गुरूंचा हात तुमच्या पाठीशी येईल. नाते तुटेल, पण आत्म्याशी नवे नाते जोडेल. जुने घर सुटेल, पण स्वतःचा आत्मिक निवास उभा राहील. त्यामुळे जे जावं लागतंय त्याला प्रेमाने मुक्त करा, जे कोसळतंय त्याला विरोध न करता त्यातून शिका आणि जे उगम पावतंय त्याला पूर्ण विश्वासाने स्वीकारा. कारण ही केवळ उलथापालथ नाही, ही तुमच्या आत्म्याची पुनर्जन्म यात्रा आहे. शेवटी एकच गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही ज्या अंधारातून चालत आहात त्या अंधाराचं कारण म्हणजे ब्रह्मदेवांनी खास तुमच्यासाठी एका तेजस्वी प्रकाशाचा आरंभ ठेवलेला आहे. त्यासाठीच हे सगळं घडतंय. तुमचं आयुष्य आता केवळ तुमचं राहिलेलं नाही, ते एका मोठ्या ब्रह्मयोजनेचा भाग बनलेला आहे. तुम्ही त्या परिवर्तनाचे केंद्रबिंदू आहात आणि तो स्फोट होणं अटळ आहे. तुमचे आयुष्य आता कुंभ राशीच्या नशिबात एक मोठी उलथापालथ, पायाखालची जमीन सरकणार, अंत आणि प्रारंभ होणार. मित्र.